नमस्कार महाराष्ट्रात मत्स्य व्यवसायाला शेतीचा व कृषीचा दर्जा मिळण्याची घोषणा झाली व बंदर विकास मंत्री तसेच सिंधुदुर्ग जिल्हा पालकमंत्री नितेश राणे यांनी हा निर्णय क्रांतिकारी व गेम चेंजर असल्याचे सांगितले या निर्णयाचे मालवण शहरात भरड नाका येथे महायुतीच्या वतीने जल्लोष करून स्वागत करण्यात आले यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत म्हणाले की हा निर्णय ऐतिहासिक आहे व यासाठी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार तसेच मत्स्योद्योग व बंदर विकास मंत्री व सिंधुदुर्ग जिल्हा पालकमंत्री नितेश राणे यांचे आभार मानले खासदार नारायण राणे भाजपा कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण पालकमंत्री नितेश राणे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांनी यासाठी या पाठपुरावा केला व निर्णय तातडीने घेण्यात भाग पडले व हा निर्णय अलौकिक आहे असे ते म्हणाले भाजपा मच्छिमार सेल जिल्हा संयोजक रवीकरण डोरसकर यांनीही त्यांचे मनोगत व्यक्त केले यावेळी भारत माता विजय वंदे मातरम मच्छीमार एकजोटीचा विजय असो देवेंद्रजी तो आगे बडो आमच साथ हे अशा घोषणा देण्यात आल्या यावेळी फटाक्यांची आतवाजी देखील झाली यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत भाजपा शहराध्यक्ष कृष्ण बाबा मोडकर मच्छिमार सेल जिल्हा संयोजक रवी किरण डोळसकर मारवणचे माजी नगराध्यक्ष आचरेकर माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर माजी उपनगराध्यक्ष राजन वराडकर जिल्हा बँक संचालक बाबा परब ज्येष्ठ नेते अशोक सावंत विजय केनवडेकर माजी नगरसेवक गणेश कुशेव विजया मुंगेकर राजा गावकर दाजी सावजी आबा हडकर कमलाकर मांजरेकर भालचंद्र राऊत शशांक कुंठेकर सुरेश बापर्डेकर शिवाजी बांदेकर किशन मांजरेकर मोहन कुबल गुरु मंटेकर महायुतीचे पदाधिकारी मच्छीमार बांधव कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणि भाजपा मच्छीमार जिल्हा संयोजक रविकरण तोरस्कर काय म्हणाले ते पाहू नमस्कार माझ्यासोबत उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि आमच्या महायुतीचे सगळे आमचे सहकारी मच्छीमार बांधव खरं तर आज मच्छीमार बांधवांच्या आयुष्यातला एक ऐतिहासिक असा दिवस आहे आज आपल्या आप महाराष्ट्र सरकारचं जे युतीचं सरकार आहे त्याचं नेतृत्व करणारे सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री अजितराव पवार आणि त्या सगळ्यांच्या जोडीने आपलं आपले पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे ज्यांच्याकडे आज मत्स्योग विभागाची जबाबदारी आहे त्यांनी जसं विधी म्हणाला तसं दहा पंधरा वीस वर्षापूर्वीपासून एक जी प्रलंबित मागणी होती त्या मागणीला आज आकार दिलेला आहे ती मागणी पूर्ण केलेली आहे आणि आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यावर शिक्कामोर्तब झाला आहे खरंतर अनेक वर्षापासून मच्छीमार बांधवांची मागणी होती की मत्स्य उद्योग मत्स्यशेती या सगळ्या विषयाला शेती उद्योगाचा दर्जा मिळाला पाहिजे आणि त्याजोगे हो शेती उद्योगामध्ये ज्या ज्या सोयीसुविधा मिळतात त्या सगळ्या त्या मत्स्यशेतीला मत्स्य उद्योगाला मिळाल्या पाहिजेत पण पर आजपर्यंत कुठल्याही सरकारने त्यावर फारसं गंभीरपणे विचार केला नव्हता मागच्या काळामध्ये मायुती सरकारमध्ये आपण हा प्रस्ताव दिला सेना आणि भाजपचं सरकार असताना आणि त्या प्रस्तावावर खऱ्या अर्थाने चर्चा चालू झाली परंतु यावेळेला माननीय नितेशजी राणेंकडे मत्स्य खात्याची जबाबदारी आली आणि त्याने अत्यंत तळमळीने सगळ्याच मत्स्यबांगांच्या या सगळ्या मागण्यांचा विचार केला शासनाकडे पाठपुरावा केला आपले सन्माननीय नारायणराव राणे असतील सन्माननीय रवींद्रजी चव्हाणसाहेब असतील या सगळ्यांच्या जोडीला आपले निलेश्री राणे आमदार असतील या सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे शासनाला या सगळ्यावर तातडीने निर्णय घ्यायला भाग पडलं खरंतर शंभर दिवसाचा जो कार्यक्रम होता मला माझ्या माहितीप्रमाणे या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये हा एक अलौकिक असा कार्यक्रम झाला तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आपल्याकडे क्रांती झाली आपल्याकडे क्रांती झाली म्हणजे दुग्धक्रांती झाली आणि केंद्र शासनाची नीलक्रांती योजनासुद्धा आपल्याकडे आली पण मत्स्य उद्योगाला मत्स्यशेतीला शेतीचा दर्जा नसल्यामुळे शेती उद्योगाचा दर्जा नसल्यामुळे त्यामध्ये अनंत अडचणी येत होत्या आता आपल्याला माहिती आहे की एवढी मोठी किनारपट्टी आहे आणि मोठ्या संख्येने आपले मच्छीमार बांधव या किनारपट्टीवर राहतात त्यांचा पारंपरिक उद्योग मच्छीशी संबंधित आहे आणि या उद्योगामध्ये कृषी उद्योग नसल्यामुळे अनंत अडचणी होत्या म्हणजे उदाहरणार्थ आपण घोड्यापाण्यात मच्छीमारी करतो शेतकऱ्यातली मच्छी शेती करतो पण या सगळ्याला कुठल्याही प्रकारचं कृषीच्या योजना नव्हत्या ना त्याला अनुदान होतं ना त्याला विमाचं संरक्षण होतं ना त्याला आणि कोणत्या तरी ज्या आपल्या योजना असतात त्या पद्धतीच्या कुठल्याही योजना होत्या आज या सगळ्या निर्णयामुळे या सगळ्या कृषी उद्योगाला ज्या ज्या गोष्टी मिळतात त्या सगळ्या गोष्टी याजोगे मत्स्य शेतीला मत्स्य उद्योगाला मिळतील आणि त्यामुळे जो काही या शेती करण्याकडे लोकांचा कल कमी होता आज मला वाटतं अडीच हजार रुपया दरम्यान शेतकरी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत त्यांची संख्या भविष्यामध्ये दहा ते पंधरा हजार शेतकरी होईल गोड्या पाण्याच्या काहीच मोजके प्रकल्प आहेत उधान येतं महापूर येतं आणि या सगळ्या प्रकल्पामध्ये अत्यंत नुकसान होतं तर या सगळ्याला कवरिंग मिळाल्यामुळे त्याला अनुदानाची सोय निर्माण झाल्यामुळे उद्या शीतग्रह असतील वातानुकूलित वाहनं असतील ही सगळी योजना या सगळ्या शेती उद्योगाच्या या कक्षेत आल्यामुळे ह्या सगळ्या करणं सोपं होईल मला वाटतं सन्मान्य राणेसाहेब असतील आणि सगळेच आपले युतीचे नेते असतील किंवा नितेशजी असतील निलेशजी असतील चव्हाणसाहेब असतील या सगळ्यांच्या मनामध्ये जो एक विषय आहे की या सगळ्या मच्छीमारांचं जीवनमान उंचावलं पाहिजे आपला जी डी पी वाढला पाहिजे आपल्याकडे ज्याप्रमाणे आंबा आहे काजू आहे पर्यटन आहे या सगळ्यावर आपलं अर्थकार्य अवलंबून आहे तर मला वाटतं की एवढा मोठा लांबडा आपला लांब आपला किनारा आहे त्या सगळ्या मच्छीमारांना या सगळ्या सुविधा मिळामुळे मत्स्य उद्योगाला एक वेगळ्या प्रकारची गती मिळेल तिलक्रांतीचे अनेक प्रकल्प आपल्याला राबवता येईल आणि या सगळ्यांच्या जीवनमनात चांगल्या पद्धतीची वाढ होईल आणि हा जि जिल्हा असेल ही कोकणपट्टी असेल समृद्ध असेल भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांच्या वतीने सन्मान्य नितेशजी राणे सन्माननीय रवींद्रजी चव्हाण राणे राणेसाहेब आणि आमचे तीनही नेते देवेंद्रजी असतील एकनाथजी असतील अजितदादा असतील या सगळ्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि धन्यवाद दे देतो त्यांना त्याचबरोबर आपल्या सगळ्या मच्छीमारांना या पुढच्या सगळ्या कामासाठी शुभेच्छा देतो त्यांना अशी विनंती करतो की त्या सगळ्यांनी माहितीच्या पाठीशी राहिलं पाहिजे आणि या सगळ्या योजनांमध्ये आपण समाविष्ट झालं पाहिजे आणि आपला उद्योगाचा दर्जा वाढवला पाहिजे धन्यवाद मच्छीमार मच्छीमार आणि मत्स्य व्यवसाय यांची अनेक दशकांपासून एक प्रलंबित मागणी आज महायुती सरकारने या ठिकाणी मान्य केली म्हणजे मत्स्योद्योगाला विजीचा दर्जा दिला त्याच्यामुळे मत्स्य व्यावसायिक मच्छीमार मत्स्य व्यवसायात काम करणारे सर्व यांना या सगळ्याचा फायदा मिळणार आहे त्याचबरोबर आमच्या मच्छीमार महिला यांना पण याचा मोठ्या प्रमाणात फायदा मिळणार आम्ही या सगळ्या धोरणात्मक निर्णयाबद्दल महायुती सरकारचे विशेषत या कायद्यासाठी या धोरणासाठी प्रयत्न करणारे सिंधुदुर्गाचे पुत्र मत्स्य उद्योग मंत्री नितेशजी राणे साहेब यांचे आम्ही मच्छीमार समाजाच्या वतीने भारतीय जनता पार्टीच्या वतीने महायुतीच्या वतीने शिवसेनेच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो आणि अशाच प्रकारचे त्यांचं जे स्वप्न आहे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचं स्वप्न नीलक्रांती हे यामुळे सत्यात उतरेल अशी आशा बाळगतो आणि परत एकदा महायुती सरकारचे आभार मानतो धन्यवाद What is are